आज दिनांक चौदा रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये कोथळी गावाजवळील गावाजवळील वारणानदी बंधाऱ्याजवळ एका वयोवृद्ध व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत व दुर्गंधी येत असल्याची माहिती जयसिंगपूर पोलीस ठाण्यामार्फत स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, आपदा मित्र यांना देण्यात आली. सदर माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार उपस्थित राहून आवश्यक पंचनामा करण्यात आला. त्यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेहाचे रेस्क्यू ऑपरेशन, मृतदेह बाहेर काढण्यात आला. रेस्क्यू करण्यात आलेला मृतदेह पुढील तपासासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या ॲम्ब्युलन्सद्वारे मिरज शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. सदर मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. मृत व्यक्तीच्या अंगावर आकाशी रंगाचा शर्ट, पांढऱ्या रंगाची पॅन्ट, पांढऱ्या रंगाची बनियन, निळ्या रंगाची चड्डी, मृत व्यक्तीचे एक बोट नाही असा पोशाख आढळून आला आहे. मृत व्यक्तीचा चेहरा पाण्यात जास्त काळ राहिल्यामुळे पूर्णतः कुजलेल्या अवस्थेत असल्याचे दिसून येत असून ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. सदर रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्पेशल रेस्क्यू फोर्स, आपत्कालीन पथक, कमांडर कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, आसिफ मकानदार, आकाश कोलप यांनी सहभाग घेतला.